तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय बाळवा प्रसन्न बबनसर यमगर मासुळे, प्रकाश सुळे झरे आणि सौरभ मध्य डवळे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
इथं सुद्धा सेमीला सामना झाला. सुंदर अशा गाड्या पळणार होत्या. सामन्यातली पहिली गाडी रमेश बापूला लावण पांढरा धरुजकरांचा पोलीस आणि त्याच्या जोडीला रामोसवाडीकरांचा सुंदर पळाला. आणि दुसरी सामन्यातली गाडी अमोलदाचे आसाम, वैभव कदम विटा, अभिजित कदम विटा आणि श्याम कदम विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्याच्या जोडीला शिरवलेकरांचा संग्राम पळाला. सुंदर गाडी आणली अकोला रापसिंगकरांनी. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
श्री बाळूमामा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असा दुसऱ्याचं मैदान आणि या दुसऱ्याच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी अनिकेत खरात जयपूर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
अनिकेत खरात जयपूरकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. दुसरा मैदान असून आदतनं टक्कर दिली या ठिकाणी जगदीश बापू शिंदे उरळे देवाची, ओंकार मिसळ आणि बापूसाहेब आंबेकर वडकी पुणेकरांचा 22-11 सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला अक्षय राजेंद्रगिरी सातारा, गुटे रतन मात्रे सागाव डोंबोली यांचा या ठिकाणी भिवघाट एक्सप्रेस वजीर पळाला. वजीर आणि सोन्या आजच्या मैदानात 2 नंबरसाठी पात्र केले शरीरावर हुरळीकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील श्री बाळूबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या पुजारवाडी उंबरकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न कुमारी प्रणिती कचरे कचरेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी आज मालकाला गुलाल भेटला. सुंदर गाडी पळाली. प्रकाश बापू फडतरे कडेपूर, राहुल दादा फडतरे कडेपूर आणि निवासाबा कडेपूरकरांचा वजीर आणि त्याच्या जोडीला पळाला उमेश सेठ हरपळे फुरसुंगी, अमित शेठ डोरे फुरसुंगी आणि रुपेश शेठ कुटे यांचा या ठिकाणी एक्का पळाला. एक्का आणि वजीर आजच्या भव्य देवा मैदानातील प्रथम क्रमांकासाठी पात्र गेले. ज्या ड्रायव्हरची निकालाचा बेताज बादशाह म्हणून ओळख आहे असा सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त बैलगाडी शौकीनांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पुजारवाडी उंबरडे यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.